गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील अकॅडमीवर कारवाई करावी या आशयाचं निवेदन शिक्षण अधिकारी एकनाथ अंबवकर यांना सामाजिक कार्यकर्त्या पद्मजा इंगवले यांनी दिले. यावेळी या अकॅडमीची कोणती परवानगी नसल्याचा खुलासा शिक्षणाधिकारी यांनी केला. इचलकरंजी शहरातील तांबे कोचिंग अकॅडमीमध्ये मुलामुलींना झालेल्या मारहाणीबाबत सदर तांबे कोचिंग क्लासेससमोर राहण्यास असून सदर क्लासेसमध्ये शिक्षकांचा मनमानी कारभार चालत आहे. कित्येक वेळा शिक्षकांनी शिवीगाळ केलेली आहे. सदर कालच्या प्रकरणापासून आमच्या घराशेजारील असणारे खाजगी हॉस्टेलमध्ये शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी सकाळी हॉस्टेलचे घरमालक नसताना काही शिक्षकांनी येऊन विद्यार्थ्यांना त्यांच्या हॉस्टेलमध्ये घुसून खोलीमध्ये असणारं साहित्य, पुस्तके, कपडे, बॅगा अशा प्रकारचं साहित्य विस्कटून विद्यार्थ्यांना मारहाण केली असून सदर विद्यार्थ्यांना आपण खाजगी हॉस्टेलमध्ये का राहता, अकॅडमीच्या हॉस्टेलमध्ये राहिलं पाहिजे असा दम दिला जातो. सदर विद्यार्थ्यांना सुप्रिया कौंदाडे व पवार मॅडम या दोघींनी मिळून विद्यार्थ्यांचे केस ओढून मारहाण केली व तांबे अकॅडमीमध्ये नेण्यात आलं. तसेच सदर विद्यार्थिनींना व पालकांना अकॅडमीच्या विरोधात तक्रार केली तर तुमच्या मुलांना शाळेतून काढून टाकणार असा दम दिला. यामुळे मुलांच्यावर मानसिक व शारीरिक त्रास झालेला आहे. सदरचा प्रकार हा शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा आहे. सदर अकॅडमीच्या माध्यमातून या व्यतिरिक्त काही प्रकार घडले असतील तर ते बाहेर येण्याची गरज आहे. यासाठी आपण सखोल चौकशी करावी. सदर अकॅडमीवर चौकशी करून कारवाई न केल्यास SP ऑफिससमोर उपोषणास बसणार असल्याचं निवेदन यावेळी पद्मजा इंगवले यांनी दिलं. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.